यात्रा उत्सव म्हटलं की कुस्ती स्पर्धा येतातच. सातपूर गाव हे महापालिका अध्यक्षांमध्ये समाविष्ट होऊन चाळीस वर्ष झालेली असताना देखील अजूनही जुन्या चालीरीती परंपरा कायम असल्याचं या ठिकाणी बघायला मिळत आहे. गुढीपाडव्यानिमित्त सातपूरला भवानी मातेच्या यात्रा उत्सव निमित्त शेकडो वर्षांची परंपरा लाभलेल्या बारा गाड्यांचा यात्रा उत्सव साजरा केला जातो. यावर्षी देखील बारा गाड्या यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या यात्रा उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी भवानी माता जत्रा उत्सव समितीच्या वतीनं कुस्त्यांच्या स्पर्धांचं आयोजन भवानी माता मंदिर औद्योगिक वसाहत या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी पंचक्रोशीतील नामवंत पैलवानांनी या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. सातपूरचे नामवंत पैलवान कैलासवासी श्रीहरी नानारावजी पाटील निगळ यांच्या स्मरणार्थ बजरंगबलीची मानाची गदा अंतिम कुस्तीकरिता तानाजी निगळ आणि प्रदीप निगळ यांच्याकडून देण्यात आली. त्याबरोबरच यात्रा कमिटीकडून अकरा हजार रुपये देण्यात आले. या कुस्ती स्पर्धेमध्ये पिंपळगाव बहुल्याचे पैलवान सार्थक वाळू नागरे आणि अंतिम कुस्ती विजय होत यांनी अकरा हजार रुपये आणि मानाची गदा पारितोषिक पटकवलं. या कुस्ती स्पर्धा प्रसंगी गोकुळ निगळ, तुकाराम बंदावणे, शांताराम निगळ, भिवानंद काळे, पोपट निगळ, प्रकाश निगळ, प्रदीप निगळ, सुनील मौले, सचिन घाटोळ, तानाजी निगळ, अमर काळे, गणेश मौले, राम निगळ यांच्यासह भवानी माता जत्रा उत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.